नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत कलाला झोपेतनं उठायला उशीर होतो. ती म्हणते मी रूम आल्यावरती आवरते आणि खाली निघून जाते. इकडे अद्वैत तिच्या कपड्यांच्या घड्या करून छानपैकी अंथरून तिचं आवरून ठेवत असतो, कारण त्याला कलाचं मन जिंकायचं आहे, त्याला दाखवायचं आहे तो किती बदलला आहे, चांगलं वागतोय. आबांच्या सांगण्यानुसार तो एकदम चांगला नवरा बनून दाखवणार आहे कलाला. आता कला खाली येते, आबा तिला दिसत नाही, तिला माहितीच नव्हतं आबांना एवढा त्रास झाला. आता आबांची माफी मागायची तिला असते. मग आबा पाठीमागणे येतात आणि म्हणतात आलो मी, सांग काय म्हणत होतीस तू. तेव्हा कला आबांची माफी मागू लागते आणि ती आबांना म्हणते, आबा काल रात्री तुम्हाला माझ्या बोलण्याचा एवढा त्रास झाला आणि मला कोणी सांगितलंही नाही, मला आत्ता कळलं आणि मला तुमची मनापासून माफी मागायची आहे, असं म्हणत ती आबांची माफी मागू लागते. आबा तिच्याशी काही बोलण्या अगोदरच मध्येच सरोज बोलून उठते, आधी विचार करायचा मग बोलायचं, पहिले विचार केला नाही आणि बोललीस म्हणून एवढा गोंधळ झाला ना. कोणतीही गोष्ट अविचाराने करायची नाही ना पहिलेच, जेणेकरून आपल्याला कोणाची माफी मागावं लागेल, पहिलेच चांगले वागायचं ना. त्याच्यावरती आबा सरोजचं तोंड बंद होईल अशा शब्दात तिला चोख उत्तर देतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, चांदेकरसाठी सकाळी सकाळी कला कॉफी घेऊन जाते. रूममध्ये जाऊन पाहते तर काय, माझ्या अंथरुणाची घडी कोणी केली असं ती विचारू लागते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, तू फार दमली होतीस, रात्री मंगळागौर झाली ना तुझी, मग म्हटलं तुला मदत करावी म्हणून मी हे सगळं आवरून ठेवलं. त्याचं वागणं जरा विचित्र आहे, आज जरा बदलल्या बदलल्यासारखा वाटतोय तो, आणि कुणास ठाऊक याचं नक्की वागण्याचं कारण तरी काय. इकडे अद्वैत तिच्या तिला विश्वास दाखवत आहे की मी चांगला झाला आहे, मी बदललो आहे, मी तुझ्या बाजूने आता खंबीरपणे उभा आहे, असं त्याचं दाख सगळ्यांसमोर दाखवायचं काम चालू असतं. सगळेजण रात्री जेवणाच्या टेबलवर बसतात आणि सगळेजण जेवत असतात. तेव्हा कला म्हणते, आबा मला उद्या माहेरी जायचं आहे, कारण उद्या रक्षाबंधन आहे, मी माझ्या आईवडिलांकडे जाऊ ना. सरोज लगेच म्हणते, तुम्हाला भाऊ नाही तर माहेरी जायची गरज काय, असं म्हटल्यानंतर आता पुढे जे काही उत्तर कला आणि आबा दोघंजणं देतील त्या उत्तराला सरोज सा सामोरे जाईल आणि सरोजला नेहमीप्रमाणे तोंडावर पडायची सवयच आहे आबांसमोर, हो की नाही. चला तर मग पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. धन्यवाद.